बघा, मी सांगतो, मागच्या वेळेला राष्ट्रवादी जिंकली होती सांगण्यापेक्षा मी प्रचाराच कुठे फिरलो नाही आणि त्यांना पण माहिती आहे का बैलमारे प्रचाराला फिरल्यानंतर फरक पडतो. आमदार साहेब त्या वेळेला बोलले, दादा तुम्ही जिल्हा परिषद तयारीला लागा, तिकीट तुम्हाला दिलं जाईल. पण मी त्याला आमदार साहेबाला सांगितलं, मी त्या पक्षाने तिकीट दिलं नाही दिलं, आमदार साहेब जे बोलतील तशाप्रमाणे मी चालेल, तर आमचे नेते आमदार साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली मी 7 वर्ष मी काम करतो.
सध्या चला आमदारांचा जरा थोडा बाजूला ठेवा. एकीकडे आमदार निवडून आले, परंतु इतके नेते आहेत, तुम्ही तर ह्या भागातले नेते आहेत, अगदी विजय पाटील आहेत, भाई शिंदे आहेत, शशी देशमुख आहेत, उत्तम बरबगर आहेत, बरीच मोठी टीम आहे, संतोष मुंडे, सगळी मोठी टीम आहे. राष्ट्रवादीने अनौपचारिक आपले उमेदवार घोषित केले आहेत, ते कामाला लागलेले आहेत. तुम्ही म्हणता शिस्त शिस्त शिस्त, पण हे कधीपर्यंत? शेवटी उमेदवाराला कुठेतरी सिग्नल मिळला पाहिजे ना, तर तो काम कसं करणार? तुम्ही आयतोळ कोणतरी देणार बकड आणि मग त्याला शेंदूर फासाचा प्रयत्न करणार, तर ते शिवसेना जड जाणार नाही का? एक तर वातावरण आधीच राष्ट्रवादीच्या पुढे गेलेलं आहे, असं वातावरण बनलंय. ठीक आहे, नंतर तुम्ही ते वातावरण खोडून काढाल, पण कुठेतरी पक्षाने पण ह्याचा विचार केला पाहिजे, नेतृत्वाने, की आता वेळ आली ठरवायची, कुठेतरी ठरवलं पाहिजे. किती उशीर करता? आता विकास आमदारांनी केला असं तुम्ही म्हणता, हे खरं आहे, पण त्यांचा तोच सवाल आहे, आमदारांनी विकास केला तर मग विधानसभेला आमदार मागे कशाला पाहिजे? खालापूरमध्ये, खोपोली तर पुढे आहेत, पण खालापूरमध्ये जसं नेत्यांनी काम करायला पाहिजे होतं तितकंसं मत तितक्या आमदारांना मिळायला दिसत नाही. सावरोळी जिल्हा परिषद, तुम्ही जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे, तुम्ही निवडून गेलेला आहात. सावरोळी जिल्हा परिषद इतका आता इतक्या वर्षांनी परत एकदा ओपन झालेली आहे, सर्वसाधारणासाठी राखीव आहे. तुम्ही आक्रमक आहात, आज तुमचं वय झालेलं मला तरी दिसत नाही तर तुम्ही आजही ताकदीने काम करताय. बैलमारे पुन्हा दिसतील ह्या निवडणुकीत का दुसरा कुठला चेहरा असेल? तुमची इच्छा तरी आहे का आता ह्यामध्ये का लढायचं का कोणासाठी काम करायचं? तात्या, ज्ञानेश्वर गायकवाड हे शिवसेनेत म्हणजे असं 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 ती मोठी चर्चा आहे ते गायकवाड साहेब येतील शिवसेनेत. आता ते राष्ट्रवादी फार काय काम करताना दिसत नाही, त्यांनी चाचपणी वगैरे सुरू केलेली आहे. हा चेहरा आला तर चालेल, शिवसेनेत स्वीकारतील का?
कसं आहे माहिती का, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, मी आता
जिल्हा परिषद निवडणुकीचा माहोल आहे, प्रचंड वातावरण असं राजकारणामुळे झालेलं आहे. आपण विशेषतः खालापूर तालुक्यातल्या अत्तरगाव, सावरोळी, चौक, वासांबे या जिल्हा परिषदेवर फोकस केले. गेले काही दिवस अत्तरगाव आणि सावरोळी याच्यावर आपण विशेष अशा काही घडामोडी ज्या आहेत त्या आपण दाखवतोय. याच्यामध्ये शिवसेना शिंदे गट मी म्हटल्याप्रमाणे आजही तो मागे आहे, परंतु शिंदे गटाकडून फार जितके काही नेते आहेत हे काय समोर येताना दिसत नाही, परंतु एक चेहरा आज शिंदे गटाकडून समोर आलेला आहे. शिवसेना पहिल्यापासून आक्रमक आहे, लढणारे कार्यकर्ते आहेत, लढणारे नेते आहेत, परंतु ह्या नेत्यांमध्ये कुठेतरी एक वाक्यता दिसत नव्हती, ही माझी खंत होती. परंतु आज आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, सल्लागार, जे रायगड जिल्हा परिषदचे माजी सदस्य राहिलेले आहेत आणि सावरोळी ग्रामपंचायतचे सरपंच देखील राहिले आहेत. प्रचंड अभ्यास आहे त्या माणसाचा, राजकारणात काम करणारा माणूस आहे आणि राजकारण कोळून फिरलं आहे. असं नेतृत्व, असा नेता आपल्यासोबत आहे. त्यांचं नाव आहे गोविंदराव बैलमारे.
35.
हा तात्या, मला सांगा, सावरोली जिल्हा परिषद बोलू, तुमचा तो मतदारसंघ आहे, अत्तरवद्र बाजूला ठेवू. मला शिवसेनेकडे उमेदवार दिसत नाही, काय खरं आहे तात्या?
कसं आहे, तुम्ही 2-4 पत्रकार एक 5-6 दिवसापूर्वी माझी मुलाखत घ्यायला आलेत, त्यावेळेला मी पक्षशिस्त सांभाळणारा कार्यकर्ता आहे. माझ्या पक्षाने, पक्ष म्हणजे माझा कुटुंब समजतो मी. मी ज्या पक्षात काम करतो माझा कुटुंब असतो तो. ज्या कुटुंबातल्या प्रमुखांनी, जे आमचे प्रमुख म्हणजे महेंद्र शेठ, कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे तेच आहेत, आणि ते जो पक्ष उमेदवार डिक्लेअर करतील तर त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे राहू. तो भले कुठल्याही जाती धर्माचा असेल, आरक्षणप्रमाणे त्यांच्या आम्ही काम करतो आणि मी निष्ठेने चालू राहील. मी पक्षश्रेष्ठ सांभाळणारा कार्यकर्ता आहे. ह्या मतदारसंघामध्ये आता मी 2-3 वेळेला तुम्ही जी बाईट घेता त्यामध्ये ऐकलं का सावरोली पहिला वडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ होता, आता तो सावरोली जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. त्यातमध्ये शिवसेनेला असा उमेदवार नाही. काय शिवसेनेला उमेदवार आहेत, पण आमची शिस्त आहे, पक्षाने उमेदवार ठरवल्याशिवाय आम्ही ती घाई करत नाही. कारण प्रत्येक इच्छुक असतात, इच्छुकांची आमच्या नेत्याकडे मागणी होते का मग मी ह्या वार्डामध्ये जसं आरक्षण तसं आम्ही इच्छुक आहे, त्याप्रमाणे पक्ष तो निर्णय घेतो. गेली 45 वर्षे मी संघटनेत काम करत असताना जो पक्ष निर्णय घेईल, पक्ष उमेदवार देईल, त्यांचा आम्ही निष्ठेने काम करतो. आता पक्ष जो निर्णय देईल, तुम्ही आता बाईट घ्यायला आले माझे, आता काही बाईट घेताना काही कार्यकर्ते आमच्या आमदारावरती सगळे आरोप करतात घराणेशाहीचा वगैरे, काय जिथे जाऊन तिथे काम घेतात, हा चुकीचा प्रकार आहे. आमदार साहेब त्यांच्याकडे 1-2 कंपनीत गेले असतील, पण तिथे ते स्थानिक लोकांनाच घेऊन ते काम तिथं करत असतात. स्थानिक माणूस त्यांच्याबरोबर असतो. आमदार साहेब स्वतः नाहीत, ते तर कुठं असेल कोण त्यांचा, तर तो कार्यकर्ता कोण घेत असेल, पण स्थानिक लोकांना बरोबर घेऊन जातात. डायरेक्ट आमदार कोणी आरोप करू नये. आमदार साहेब स्वतः कुठे काम घ्यायला जात नाही, काय तर तो प्रकार काही जो होतो आरोपाचा तो प्रत्येकाने थांबवायला पाहिजे. ज्यांनी आता बाहेर देतात थांबवायला पाहिजे आमदाराविषयी. कारण आमदार एवढे कामच आमचे चांगले करतात. कारण या आमदाराच्या साहेबांच्या माध्यमातून या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जवळजवळ 2900 म्हणजे 2900 कोटीचा टोटल निधी आले आणि तेवढा आमदार साहेबांनी तिथे वापर केले. त्यामध्ये आमच्या गावसुद्धा, आमच्या गावातून 3,500 कोटीचा, 3-3.5 कोटीचा काम दिलाय. 1 कोटीचा काम आहे तो पाण्याचं दिले, तो पाणी आमचा तल्यावर आम्ही स्कीम करून तो पाणी आणतो, पाणी आम्ही गावात पोहोचवलं पण सुद्धा. तर असे काम करताना आमदार साहेबांनी ह्या मतदारसंघात एवढी कामं केली काय काही लोकांना ती कामं दिसत नाहीत काय. त्याच्यामुळं कारण नसताना नाहक आमदाराचा नाव कोणी बाईट देताना बदनाम करू नये. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा हक्क आहे, तो जरूर त्यांनी वाढवावा. प्रत्येकाला इलेक्शन उभारायची, इलेक्शनला हे असते, आवड असते की आम्ही नेता व्हायला पाहिजे. ते हे करत असताना तुम्ही बाईट देताना चुकून सुद्धा आमदाराचं नाव तुम्ही बाकीचा करू नका. तुमचा पक्ष कसा चांगला काम करील, आमचा नेता कसा चांगला आहे, काय आम्ही कामं कशी चांगली केली ती जनतेसमोर दाखवा. एखाद्याच्या आरोप करून, खोटं नाटं आरोप करून किंवा काही बोलून शनी हा पक्ष वाढत नसतो. तुम्ही जरूर तुमच्या पक्षाचं काम करा, आम्हाला हरकत नाही काय. आणि माझी सगळ्यांना विनंती राहील, ज्या ज्या पक्षात ज्या असतील लोक, चुकून सुद्धा सुद्धा कोणत्यावर तुम्ही चुकीची बाईट करू नका, काय चुकीचं कुठं भाषणामध्ये बोलू नका. आपला पक्ष कसा वाढेल, आपली संघटना कशी वाढेल, ज्या इलेक्शन येतात, ज्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील किंवा ग्रामपंचायत असेल, त्या संस्थांमध्ये काम करून तिथं आपला उमेदवार कसा येईल, तिथं जिल्हा परिषद कशी येईल, पंचायत समिती कशी येईल, ग्रामपंचायत कशी येईल, किंवा लोकसभेमध्ये आमचा सदस्य कसा येईल, विधानसभेत आमचा सदस्य कसा येईल, हे पाहायचा प्रयत्न करा. व मी सगळ्यांना माझी विनंती राहील, असा कोणीही तुम्ही कोणच्यावरही त्यांनी काय केलं, ह्यांनी काय केलं, तो असा करतो, तो असा करू नका.
आता विकास आमदारांनी केला असं तुम्ही म्हणता, हे खरं आहे, पण त्यांचा तोच सवाल आहे, आमदारांनी विकास केला तर मग विधानसभेला आमदार मागे कशाला पाहिजे? खालापूरमध्ये, खोपोली तर पुढे आहेत, पण खालापूरमध्ये जसं नेत्यांनी काम करायला पाहिजे होतं तितकंसं मत तितक्या आमदारांना मिळायला दिसत नाही.
हा बघा, तो मला आताच सांगितलं मी, गेले 2900 मतांनी आमदार साहेबांनी 2900 3,000 2900 कोटीचं त्याची कामं केलेली आहेत. ते मला एक वाटत नाही एखाद्या गावात काम राहिलं असेल. प्रत्येक गावात आमदारांनी काम केलेले आहेत. तर एवढं करत असताना आता काही माहोल तयार होतो, त्या माहोलमध्ये झालं असेल त्याच्या आमदार साहेबांनी दाखवून दिले ना. लीड कसा आहे, प्रत्येक इलेक्शनला लीड मागं पुढे होतो, लोकसभेला वेगळा असतो, विधानसभेला वेगळा असतो. आता तुम्ही बघितलेच इलेक्शन, लोकसभेला जो निकाल लागला तो आमदार सभेला निकाल नाहीच ना, तो चुकीचा निकाल आमदार सभेला तो निकाल नाही लागला. तर प्रत्येक विधानसभा असो, लोकसभा असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, प्रत्येक इलेक्शनला हा निकाल वेगळा असतो. आता जो निकाल झाला पण आमचे आमदार तिथे निवडून आले, 5,500 मतांनी निवडून आले, कमी मतांनी नाहीत काय.
सध्या चला आमदारांचं जरा थोडं बाजूला ठेवा, एकीकडे आमदार निवडून आले, परंतु इतके नेते आहेत, तुम्ही तर ह्या भागातले नेते आहेत, अगदी विजय पाटील आहेत, भाई शिंदे आहेत, शशी देशमुख आहेत, उत्तम बरबगर आहेत, बरीच मोठी टीम आहे, संतोष मुंडे, सगळी मोठी टीम आहे. राष्ट्रवादीने अनौपचारिक आपले उमेदवार घोषित केले आहेत, ते कामाला लागलेले आहेत. तुम्ही म्हणता शिस्त शिस्त शिस्त, पण हे कधीपर्यंत? शेवटी उमेदवाराला कुठेतरी सिग्नल मिळला पण ना, तर तो काम कसं करणार? तुम्ही आयतवळ कोणतरी देणार बकड आणि मग त्याला शेंदूर फासाचा प्रयत्न करणार, तर ते शिवसेना जड जाणार नाही का? एक तर वातावरण आधीच राष्ट्रवादीच्या पुढे गेलेलं आहे, असं वातावरण बनलंय. ठीक आहे, नंतर तुम्ही ते वातावरण खोडून काढाल, पण कुठेतरी पक्षाने पण ह्याचा विचार केला पाहिजे नेतृत्वाने, की आता वेळ आली ठरवायची, कुठेतरी ठरवलं पाहिजे. किती उशीर करता?
कसं आहे, आता जे काही बाहेर दिले तुमच्या पेपरला काही बातम्या येतात, मी बघतो, बातमी वाचतो मी, पण जे काही पक्षाकडनं कुठल्याही पक्षाकडनं उमेदवार डिक्लेअर केलं असं माहिती नाही. फक्त आमच्या एक कडावची सीट ती फक्त आमदार साहेबांनी डिक्लेअर केली या मतदारसंघामध्ये कर्जत khalapur. बाकीच्या पक्षामध्ये सुद्धा अजून कुठला उमेदवार डिक्लेअर केलेला नाही. तर ज्यावेळेला पक्ष डिक्लेअर करील तर त्यावेळेला त्यावेळेची परिस्थिती बघता येईल आणि आमदार जे सक्षम आहेत ते आमदार साहेब त्यावेळेला मिटिंग घेतील पक्षाची, का बाबा कोणी उभा राहायला पाहिजे, तुमच्या मार्गदर्शन घ्या, तुम्ही सांगा तर कुठला सीट आम्ही उभी केलं तर निवडून येईल. त्याला आमच्या सारखं सहज सांगेल. तर गेल्या मी 2017 साली सुद्धा मी त्यावेळेला आमदार साहेबांना सांगितले होते, तर ह्या जिल्हा परिषद वडगाव जिल्हा परिषदचा त्यावेळेला आमदार साहेबांनी सांगितलं होतं मला का बैलमारे त्या जिल्हा परिषदच्या तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायच्या आणि तुम्ही तिथल्या सीट डिक्लेअर करायच्या. त्यावेळेला मी त्या आमदार साहेबांना ठीक आहे साहेब, त्याप्रमाणे मी त्या निवडणूक इंटरव्ह्यू घेतल्या आणि त्यावेळेला मी आत्माराम पाटील जे माझगावचे आमचे कार्यकर्ते आहेत उबाठा गटाचे, ते आमच्याबरोबर होते. त्याला ते दुसऱ्या पक्षात, मी दुसऱ्या पक्षात आहे, पण त्यावेळेला मी आत्माराम आले इंटरव्ह्यूला माझ्याकडे. त्यावेळेला जिल्हा परिषदला मी त्यांना सांगितलं आत्माराम पाटील तुम्ही फिक्स आहेत, मी जिल्हा परिषद लढवत नाहीत, फक्त तुम्हाला पंचायत समितीला तुमच्या जोडीचा एक चांगला कार्यकर्ता ज्याने दोन छकड्याला तुमच्याबरोबर धावाला तो छकडा जोरात चालला पाहिजे आपला, त्याकरता मला बाकीच्या 2-3 लोकांचे इंटरव्ह्यू होती. त्यावेळेला एक दोन कार्यकर्ते माझ्याकडे इंटरव्ह्यूला आले, त्यापैकी त्यावेळेला मला एक SM Patil Santosh Munde त्याला मला इंटरव्ह्यू आला, पण त्यांनी सगळं गुण मला तिथं बघितले, मी सगळी पार्श्वभूमी घेतली, कुठल्या गावात कुठल्या गावात काय, कुठल्या गावात काय कंडिशन आहे. आणि तो सुद्धा होता पहिले त्यांनी या भागामध्ये मला सांगितलंय दादा माझं इथंशी काम चांगलं आहे, या गावात माझं काम चांगलं आहे. त्यावेळेला मी इथनाच आमदार साहेबांना फोन करून सांगितलं, साहेब मी आत्माराम पाटील, संतोष मुंडे आणि जो आदेश असा आमचा इथला असेल कॅरियर साईडचा, ते 3 उमेदवार फिक्स ठेवा, त्यांना तिघांना निवडून आणून द्यायचा, तुमच्या घरी तिघांना निवडून आणून द्यायचं काम माझं आहे. पण काही कार्यकर्त्यांची तशी थोडी चुकी करून त्यांनी आमदार साहेबांना ती सीट बदली केली, संतोष मुंडेला कॅन्सल करून त्या ठिकाणी आमच्या दुसऱ्या एक कार्यकर्ता तिकीट दिलं. कारण ह्या भागातले प्रत्येक गावामध्ये मला माहिती आहे कुठल्या कार्यकर्ते किती पाठबळ आहे आणि त्याच्या गावात ती संख्या ते किती वोटिंग त्याला होऊ शकते त्याला मला माहिती आहे. त्यावेळेला मी आमदार साहेबाला बोललो का तुम्ही जे सीट देता त्या आत्माराम पाटील आम्ही चालला, आम्ही चालू आपण त्याला काय चांगला कार्यकर्ता आहे विचार, पण बाकीचे त्यांना ते जोड एक पाहिजे, ते जोड त्याच्या पण नव्हतं. त्यावेळेला मी आमदार साहेबांनी सांगितलं की शिवसेनेमध्ये शिस्त आहे, जे शिवसेनेच्या विरुद्ध काम करतो त्याला गद्दार म्हणतात पक्षात राहून. तर मी त्यावेळेला आमदार साहेबांनी सांगितलं का तुम्ही चुकीचे सीट दिलेत, त्यावेळेला मी काम करणार नाही, मी घरी बसन. तिन्ही सीट पडल्यानंतर ती कहाणी झाली, नंतर ती कहाणी सांगायला टाइम लागेल तुम्हाला, ती काही सांगत नाही कहाणी. आणि आता तुम्ही ज्या बोलल्याप्रमाणे काय अजून कुठले उमेदवार कुठल्याच पक्षाने माझ्या माहितीप्रमाणे अजून डिक्लेअर केलेले नाहीत. प्रत्येकजण आपल्या मनानेच इच्छुक राहतो, बाईट देतो, पेपरला बातमी येतो. तर प्रत्येकाची इच्छा आहे, त्यांनी इथं काम केलं असेल त्या मतदारसंघात, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या, त्याप्रमाणे असेल. आता डिक्लेअर कुठलेच झाले नाही अजून.
आता सावरोळी जिल्हा परिषद, तुम्ही जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे, तुम्ही निवडून गेलेला आहात. सावरोळी जिल्हा परिषद इतका आता इतक्या वर्षांनी परत एकदा ओपन झालेली आहे, सर्वसाधारणासाठी राखीव आहे. तुम्ही आक्रमक आहात, आज तुमचं वय झालेलं मला तरी दिसत नाही, तर तुम्ही आजही ताकदीने काम करताय. बैलमारे पुन्हा दिसतील ह्या निवडणुकीत का दुसरा कुठला चेहरा असेल? तुमची इच्छा तरी आहे का आता ह्यावेळी का लढायचं का कोणासाठी काम करायचं?
नाही बघा,
पक्षाने तुम्हाला विचारलं आमदारांनी असं काय?
मला आमदार साहेबांना आम्ही दोनदा मागे गेलो एक 15 महिन्यापूर्वी. आमदार साहेब त्यावेळेला बोलले, दादा तुम्ही जिल्हा परिषद तयारीला लागा, तिकीट तुम्हाला दिलं जाईल. पण मी त्यावेळेला आमदार साहेबाला सांगितलं, मी आमदार साहेब पहिली आपण युतीमध्ये आहात, आम्ही आहात, आपण सर्व आहेत युतीमध्ये. त्याला युतीमध्ये जे घटक पक्ष आहेत तीन, राष्ट्रवादी असेल अजित पवारांची, शिंदे गटाची आमची आपली शिवसेना असेल किंवा बीजेपी असेल, तर त्या तिन्ही पक्षाचा ज्यावेळेला युती होईल त्या युतीमध्ये तिन्ही पक्ष येतात का नाहीत, तर त्यावेळेला तो अंदाज घेता येईल युती कुठल्या पक्षावर होते ती. तर तिथपर आम्ही सुद्धा अंदाज बांधू शकत नाही. ज्यावेळेला युती झाल्यानंतर आपली मिटिंग होईल त्यावेळेला आम्ही सांगू तुम्हाला काय. तरी मला पक्षाने तिकीट दिलं नाही दिलं, आमदार साहेब जे बोलतील तशाप्रमाणे मी चालेल. तर आमचे नेते आमदार साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली मी 7 वर्ष मी काम करतो.
बरोबर. तात्या, ज्ञानेश्वर गायकवाड हे शिवसेनेत म्हणजे असं असं ती मोठी चर्चा आहे ते गायकवाड साहेब येतील शिवसेनेत. आता ते राष्ट्रवादी फार काय काम करताना दिसत नाही, त्यांनी चाचपणी वगैरे सुरू केलेले आहे. हा चेहरा आला तर चालेल, शिवसेनेत स्वीकारतील का?
कसं आहे बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, मी आता आमचा पक्ष जो निर्णय घेईल, ज्ञानेश्वर गायकवाड पक्षात आले, थोडी चर्चा माझ्या पण कानावर आलेली, जेणेकरून आमचा पक्ष पण वाढेल. हा, तर त्यावेळेला जो पक्ष निर्णय घेईल, ज्ञानेश्वर आले तो इच्छुक असतील ते साहजिकच प्रत्येकाला इच्छा राहते का मी जिल्हा परिषदमध्ये उभा राहून निवडून कसं येईल, जेणेकरून एक मला अजून माझ्या जिल्हा परिषद मी ग्रामपंचायतमध्ये काम करतो, जेणेकरून मला जिल्हा परिषदमध्ये काम करता येईल. तर त्यावेळेला आमचं हेच म्हणणं आहे का पक्षाचा प्रमुख आता आमच्या कर्जत खालापूरचा प्रमुख काय, आमचे पक्षाचे प्रमुख आता एकनाथजी शिंदे साहेब आहेत, पण आमच्या कर्जत खालापूरमध्ये आमचे पक्ष प्रमुख म्हणजे महेंद्र चोरडिया आमदार. आमदार साहेब जो निर्णय घेतील तो मला कोणी उमेदवार दिला, पण जातीने कुठलाही असो, काय जसं आरक्षण असेल तसं कोणी असो, कोण जातीने असो ना कोणी असो, तरी आम्ही त्याचं मनापासून काम करणार.
पण शिवसेना ही जागा ताकदीने लढणार आणि मागच्या वेळी तुमच्या वेळी मागच्या वेळी राष्ट्रवादी या ठिकाणी निवडून आली होती, यावेळी चित्र वेगळं असेल, शिवसेनेला यश मिळेल या सगळ्या घडामोडी.
कसं आहे बघा, अमरशेठ राजे प्रत्येक इलेक्शनला हा वेगळा निर्णय असतो. मी पाहिलं असेल, मग सांगितलं मी, लोकसभेला वेगळा निर्णय असतो, जिल्हा परिषद वेगळा निर्णय असतो, ग्रामपंचायत वेगळा निर्णय असतो. ग्रामपंचायत ह्या लोकलवरती असतात, गाव पातळीवरती, त्याच्यामुळे सक्का भाव त्या भावाच्या विरोधात असतो. आता
शिवसेना ताकदीने या ठिकाणी आपली विजयश्री खेचून आणेल काय वाटतं? म्हणजे काय, मला अजून उमेदवार ठरत नाही, पण ठरलं उद्या काळात तर मागच्या वेळी ही जागा जी राष्ट्रवादीने जिंकली होती, तसं मागच्या चुका आता होतील का परत? का त्या सगळ्या सुधारून परत शिवसेना जोराने काम करलं आमदाराच्या नेतृत्वाखाली?
बघा, मी सांगतो, मागच्या वेळेला राष्ट्रवादी जिंकली होती सांगण्यापेक्षा मी प्रचाराच कुठे फिरलो नाही आणि त्यांना पण माहिती आहे का बैलमारे प्रचाराला फिरल्यानंतर फरक पडतो. काय का तर त्यावेळेला शिवसेनेत सीट लागेल नाही लागेल, ज्याचं काम असेल, ज्याला तिकीट देतील त्याचं काम असेल, काय त्या कामाप्रमाणे ज्या पक्षात ताकद असेल त्या पक्षाचा उमेदवार तर निवडून येईल. आम्ही आमचा प्रयत्न राहील का आमचा शिंदे गटाचा उमेदवार निवडून यायला पाहिजे. हल्ली तुम्हाला हेच बोलायला नाही पाहिजे, हल्ली निवडणूक लढत असताना अर्थसहाय्य असल्याशिवाय निवडणूक कोणी जिंकू शकत नाही. हे बीजेपीचे बावनशेठ, आमचे बावनशेठ बावनकुले हेही स्वतः बोलले, म्हणे लक्ष्मी घरी आले तिचं स्वागत करा. काय डायरेक्ट काय त्यांनी उल्लेख केला नाही, पण लक्ष्मी घरी आले तिचा स्वागत करा असा त्यांनी उल्लेख केला. मग याचा अर्थ हल्ली अर्थ लागतो, अर्थ खातं लागतं आपल्याकडे, अर्थ आपला सक्षम अर्थ खात्याने आपण सक्षम असलो पाहिजे, त्यावेळेस ही निवडणूक जिंकू शकतो माणूस. आता तुम्ही किती कामं केली काही नाही, त्यावेळेला ते तुम्हाला करायलाच पाहिजे.
चला आता त्या शेवटचा प्रश्न आहे, उमेदवार ठरतील, मला वाटतं की या सगळ्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर 2-4 दिवसात किंवा 8 दिवसात उमेदवार ठरतील, काय अडचण नाही, होऊ द्या, ठरू द्या, राष्ट्रवादीवर ठरू द्या, तुमच्यावर ठरू द्या, पण बैलमारे तात्या हे शिवसेनेसाठी रस्त्यावर तितक्या ताकदीने प्रचार करताना दिसतील ना आता?
बघा, आता माझं वय झालं 70चे वय, लोक वय सोडतात, खरं सांगत नाही. काय माझं 70ला सुरू झालं, 2-4 वर्ष झाले, 2-3 महिने झालेले आहेत. आता वयाप्रमाणे आता आमदारकीला सुद्धा मी गेले 7-8 महिने, 7-8 दिवस, सॉरी 7-8 दिवस जो फिरलो उन्हात तानामध्ये, ऊन होतं त्यावेळेला, काही ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पाणी घेऊन शनी जवळ 15 दिवस माझी तब्येत खराब झाली होती त्यावेळेला. काय ह्या तर तब्येत थोडी बाहेर फिरला साथ देत नाहीत, तर त्यामुळे आम्ही यांच्याबरोबर फिरू, आमच्या पक्षाचा उमेदवार निवडून यायला पाहिजे, हे आमचा उद्देश काही. परंतु काय केलं आम्ही, थोडी मर्यादा नसेल का वयाप्रमाणे, पण आम्ही पक्षाच्या कार्यक्रमाला, जाहिरातीला, मिटिंगला, प्रचार, गाव भेटी प्रचाराला सुद्धा घरोघरी आता आम्ही त्यांच्याबरोबर गावात जाऊन त्यांच्याबरोबर प्रचाराला सहभाग होणार.
तर हे होते गोविंदराव बैलमारे. त्यांनी अतिशय स्पष्टपणे, अगदी ग्राउंडचा कार्यकर्ता आहे तो, स्वतःला नेता कधीच मानत नाही आणि काम करणारा आहे, कार्यकर्त्याची जाण आहे, संघटनेसाठी खस्ता खाणारा माणूस आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की शिवसेना ताकदीने लढणार आणि ज्यांचा हिशोब पूर्ण करायचा आहे समोरच्यानी विरोधकांनी ज्यांना कोणाला उमेदवारी दिली, ज्यांचा हिशोब पूर्ण करायचा आहे त्यांचा हिशोब त्याच ताकदीने पूर्ण केला जाईल, असंही त्यांच्या मनातली सल वेदना किंवा तो जोश ते दाखवतील असं आपण म्हणूया. येणाऱ्या दिवसात सगळे चित्र कळेल काय होतंय काय नाही. पण तात्या, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.